नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी पदविका प्रवेश प्रक्रिया वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीस करिता प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. दिनांक दहा जून दोन हजार चोवीस पासून ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे. तर या प्रवेश प्रक्रियेमध्ये लागणारे महत्त्वाचे घटक आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर कृपया व्हिडिओ पूर्ण बघावा ही विनंती.
मित्रांनो, हा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी दोन वर्षाचा कालावधी लागतोय. हा कालावधी पूर्ण वेळ आहे, म्हणजे पार्ट टाईममध्ये आपण हा अभ्यासक्रम करू शकत नाही. हा अभ्यासक्रम मराठी माध्यमातून आहे. या अभ्यासक्रमाचं महत्त्व आपण काय आहे आपण बघूया. तर हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर आपल्याला शासकीय नोकरीमध्ये आपण पात्र ठरू शकतो, जसे की कृषी सेवक, ग्रामसेवक या ज्या पदाच्यासाठी आपण नोकरीसाठी अर्ज करतो तर तेव्हा या नोकरीसाठी आपण या अभ्यासक्रमाद्वारे पात्र ठरू शकतो. तसेच खाजगी नोकरीकरिता आपण डिप्लोमाचा म्हणजे या अभ्यासक्रमाचा आपण फायदा घेऊ शकतो. तसेच जर आपल्याला स्वतःचा व्यवसाय करायचा असेल, जसे की कृषी केंद्र, डेअरी फार्म इत्यादीसाठी आपण या अभ्यासक्रमाचा चांगल्या प्रकारे फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, अर्ज भरताना घ्यायची काळजी फार महत्त्वाची आहे, कारण जर आपण अर्ज करताना जर काही आपल्या चुका झाल्या तर आपण त्या चुक्याच्या अंतर्गत आपला अर्ज हा बाद होऊ शकतो. तर त्या आपण कोणत्या काळजी घेतल्या पाहिजे आणि कोणत्या काळजी घेताना काय चुका न करणं अत्यंत गरजेचं आहे की जर चुका झाल्या तर आपला अर्ज बाद न होणं हा आपण ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम अपलोड करताना घ्यायची काळजीमध्ये सर्वप्रथम आपण दहाव्या वर्गाची मार्कलिस्ट गुणपत्रिका ही आपण स्कॅन करून घेणे गरजेचं आहे. तसेच टी सी ज्याला म्हणतो शाळेत सोडण्याचा दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र, जर आपण कोणत्या शाळेतनी ॲडमिशन घेतलेली असेल दहावीनंतर अकरावी बारावीमध्ये कोणत्या शाळेमध्ये जर आपण ॲडमिशन घेऊन ठेवलेली असेल तर त्या शाळेचा आपल्याला बोनाफाईड सर्टिफिकेट लागेल. जर नसेल घेतलेली आणि आपल्याला जवळजवळ शाळेचा सोडल्याचा दाखला असेल तर तो दाखला हे स्कॅन करणं गरजेचं आहे, त्याला म्हणतात आपण टी सी. जर आपण एक दहावीनंतर काही कारणामुळे आपल्या शिक्षणात खंड पडला असेल तर असा खंड पडल्यासाठी गॅप सर्टिफिकेट हे असणं गरजेचं आहे. हे प्रमाणपत्र आपण काढून घेणे गरजेचं आहे आणि हे गॅप सर्टिफिकेट सुद्धा स्कॅन करणं गरजेचं आहे. याच्यानंतर काही एक डॉक्युमेंट इतर सुद्धा आपल्याला लागतात, जसं की आपल्याकडे जर सातबारा शेती असेल तर सातबारा आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ह्या सातबारा आई, वडील, नातलग यांचा असणे गरजेचं आहे. या सातबाऱ्याचा कालावधी ह्या चालू वर्ष म्हणजे चोवीस पंचवीस किंवा तेवीस चोवीस मधला सातबारा असणे गरजेचं आहे आणि तो स्कॅन करणं गरजेचं आहे. ज्या शे ज्यांच्याकडे शेती नाही अशा लोकांकरिता भूमिहीन शेतमजुराचं प्रमाणपत्र किंवा शेतकरी असल्याबाबतचं प्रमाणपत्र असलं तरी तुम्हाला या अर्जासोबत जोडता येऊ शकतो.
नंतर आहे जातीचे प्रमाणपत्र. जातीचे प्रमाणपत्र पण तुम्हाला स्कॅन करणं गरजेचं आहे. त्यामध्ये एस टी जर प्रवर्गामधले जर कोणी विद्यार्थी असेल तर त्यांनी जात वैधता प्रमाणपत्र सुद्धा या अर्जासोबत स्कॅन करून ठेवणे गरजेचं आहे. तसेच उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र, जे की नॉन क्रिमिनल ज्याला म्हणतो, तर ते नॉन क्रिमिनल सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि हे नॉन क्रिमिनल दिनांक एक चार दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतरचे असलेले आवश्यक आहे. त्याची वैधता असली पाहिजे, असे नॉन क्रिमिनल तुम्हाला तिथं जोडण्याचे आहे. प्रकल्पग्रस्त असल्यास तर प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र, एन सी सीचं प्रमाणपत्र, क्रीडा प्रमाणपत्र. क्रीडा प्रमाणपत्रामध्ये तुम्हाला तालुका स्तरावर, डिस्ट्रिक्ट स्तरावर, जिल्हा स्तरावर किंवा नॅशनलाइज याचंच प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाईल. त्यानंतर आहे तुमचं प्रमाणपत्र, जर तुमचे आज सैनिक माजी माजी सैनिक असेल तर त्याचं प्रमाणपत्र स्कॅन करणं गरजेचं आहे. किंवा कोण्या पाल्यांचे कृषी वडील कृषी विद्यापीठ किंवा कृषी परिषदेमध्ये कर्मचारी असेल त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला स्कॅन करणं गरजेचं आहे. अपंग असल्यास किंवा दिव्यांग असल्यास त्याचं प्रमाणपत्र, पण परंतु हे अपंगत्व हे चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असलेलं प्रमाणपत्र इथे ग्राह्य धरले जाते. बारावा आणि शेवटचं प्रमाणपत्र आहे, जर तुम्ही अनाथ असाल तर अनाथाचं प्रमाणपत्र जे आयुक्त महिला व बालविकास पुणे हे देत असतं तर त्याचं प्रमाणपत्र हे ग्राह्य करतात ग्राह्य धरलं जात असतं. आता हे जे प्रमाणपत्र आपल्या जवळ जे काही आहे हे प्रमाणपत्र व्यवस्थितरित्या तुम्हाला स्कॅन करणं गरजेचं आहे. स्कॅन करताना पण तुम्हाला त्या फाईलची साईज दिलेल्या क्षमतेमध्येच असली पाहिजे. जर तुमची क्षमता म्हणजे स्कॅन करून ठेवलेल्याची क्षमता ही जर दिलेल्या क्षमतेपेक्षा जास्त असेल तर ते अपलोड केल्या जाऊ शकत नाही किंवा घेतल्या जात नाही. तर त्याकरता तुम्हाला त्या क्षमतेमध्येच ते अपलोड केलेले डॉक्युमेंट हे करणं गरजेचं आहे, स्कॅन करणं गरजेचं आहे. केलेले डॉक्युमेंट, स्कॅन केलेले डॉक्युमेंट एकदा तुम्ही उघडून पुन्हा बघणे हे सुद्धा गरजेचं आहे. का होतं की स्कॅन करून घेतो परंतु उघडल्यानंतर ते प्रमाणपत्र जर व्यवस्थित दिसत नसेल किंवा वाचण्याजोगं जर नसेल तर तिथे सुद्धा आपला अर्ज हा बाद होऊ शकतो. तर त्या कारणामुळे आपण केलेले अपलोड डॉक्युमेंट हे सुद्धा पुन्हा एकदा चेक करणे गरजेचं आहे. तसेच आपली स्वाक्षरी, पासपोर्ट फोटो व भरलेला अर्ज हे सर्व व्यवस्थितरित्या तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. यानंतर आपण बघणार आहोत की एकूण अधिभार म्हणजे जे आपण प्रमाणपत्र जोडत आहोत तर त्यामध्ये आपण सातबारा वगैरे जोडत आहोत किंवा शेतभूमी शेतमजूर असल्याचं प्रमाणपत्र जोडत आहोत किंवा शेतकरी असल्याबाबतचं प्रमाणपत्र भरत आहोत. तर असे एकूण अधिभार आपल्याला गुणामध्ये टक्क्यामध्ये भेटत असतात, तर ते एकोणीस टक्के आपल्याला या अधिभारामध्ये भेटत असतात. सातबाऱ्यामध्ये बारा टक्के भेटतात आणि इतर प्रमाणपत्रामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पर्सेंटेज वाढवले जात असतात. त्यामुळे हे पर्सेंटेज वाढवण्याकरता सुद्धा तुम्हाला प्रमाणपत्र जोडणं अत्यंत गरजेचं आहे. फी स्ट्रक्चर जर आपण बघितलं तर फॉर्म भरताना एकूण फी आहे ओपन कॅटेगरीसाठी पाचशे रुपये आणि अदर कॅटेगरीसाठी हे दोनशे पन्नास रुपये फी आपल्याला आकारलेली आहे फॉर्म भरतानाची फी. अर्ज भरण्याची जी लिंक आहे ती W W dot P D K V dot A C dot in यावर तुम्हाला लिंक अर्ज भरण्याची मिळून जाते. मी ही लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला दिसून येईल. शुल्क जर आपण बघितलं तर एकूण शिक्षणाचं म्हणजे दोन वर्षाचा हा कालावधी असतो अभ्यासक्रमाचा. तर जर आपला नंबर हा ग्रांटेड स्कूलमध्ये जर लागला असेल तर पहिल्या वर्षाची फी आहे सोळा हजार नऊशे तीस आणि दुसऱ्या वर्षाची फी आहे सोळा हजार नऊशे. आणि जर आपला नंबर हा नॉन ग्रांटेड स्कूलमध्ये जर लागला असेल तर पहिल्या वर्षाची फी आहे सव्वीस हजार नऊशे साठ रुपये आणि दुसऱ्या वर्षाची फी आहे सव्वीस हजार नऊशे रुपये. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज व त्यासोबतची आवश्यक ती स्कॅन केलेली कागदपत्रे हे संकेतस्थळावर अपलोड करण्याची अंतिम दिनांक आहे आठ जुलै दोन हजार चोवीस सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. तर मित्रांनो, बेस्ट ऑफ लक आणि व्यवस्थितरित्या फॉर्म भरणे. व्हिडिओ.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.